कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या नाचणे येथील साई मंदिरामध्ये प्रभू श्रीराम जन्मोत्सव सोहळा उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आहे.
की रामाच्या चरणी अर्पण करावी आणि संतांनी जे काही तुमचं भगवंताकडून मागणं मागितले त्या शब्दांचा आपण
नाचणे येथील साई मंदिरात प्रभू श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. पंढरीनाथ महाविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, प्रभु रामचंद्र महाराज की जय, मंगलम. अवतार घेतला, भगवंताचं कार्य सुरू झालं. भगवंतांनी पुढे अवतार घेऊन रावणांना मारलं, मोक्ष दिला रावणाला. अशीच कृपा
आता काय राहिलं?
भगवंत कोणाच्याही ऋणात राहत नाही. जेवढी तुम्ही भगवंताची सेवा कराल त्याचं फळ काही ना काहीतरी भगवंत आपल्याला देतातच. आणि भगवंताचं
प्रभू श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यानिमित्ताने नाचणे येथील साई मंदिरात भजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
जतन संकल्पे उद्धरी धर्म जनाथा. दास विनायक परिवारे तू, दास विनायक परिवारे तू, कृपा प्रसाद नाथा.
कळलं झोपला आला लक्षात.
पुत्र विनायक दृष्टिराज तव नमितो विघ्नेशा नाथा.
शिव्यात शिस्तीत माणूस आहे पण इतर याच्यात शिस्तीत आहे.
श्री गजानना कृपा कृपेचा सतत बाहुदे सदा नाथा, सतत बाहुदे सदा नाथा, सतत बाहुदे सदा.
होतं नाही लॉकडाऊनमध्ये जरा हे वाटते रे याचा त्याचा पण आवाज लागत असं गाणं काढायचं.
कीर्तनाच्या
नाचणे येथील साई मंदिरात आयोजित प्रभू श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यामध्ये महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात दिसून आली.
जडवाहे मुद्रा लावून पाये मान धरुनिया चोर आहे नकळे कोण आहे बाळा जो जोये इतुके ऐकुनिया वचन भास्कर दे रघुनंदन भावे पदकमळी तल्लीन गोसावी नंदन बाळा
अवतार हा त्या रावणाला मारण्यासाठी केला होता आणि तो दिव्य बालक बघायला आकाशातून देव सुद्धा आणि अख्खी अयोध्या नगरी आलेली. त्या सगळ्यांना दर्शन घ्यायचं होतं.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.